सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल दिनांक सतरा एप्रिल रोजी रात्री साडेआठच्या सुमारास वॅगनर चालकाने दारूच्या नशेत दुगाडफाटा येथे एका महिलेला जोराची धडक देऊन गंभीररित्या जखमी करून त्याच गाडीने गेला असता पुढे याच वाहकाने पुन्हा अस्नोली येथे ऍक्टिवा मोटरसायकलवर खांडपे चिंचवली येथील दोघे सख्खे भाव पंढरीनाथ लक्ष्मण पाटील व गुरुनाथ लक्ष्मण पाटील अंबाडी येथे लग्नाला जाणाऱ्यांना धडक दिली. तरी त्यास्थळी तत्काल पोलीस पोहोचून इंदिरा गांधी हॉस्पिटल भिवंडी येथे सदर जखमींना ऍडमिट केले. तेथे डॉक्टरांनी तपासून दोघा भावांना मृत घोषित केले. ही बातमी कळताच भिवंडी तालुक्यात दुःखाचा डोंगर पसरला. सदर चालक राकेश कुंभज यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास पी एस I Khirat साहेब करत आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.